आज मी झटपट होणारा असा मटण रस्सा तयार करणार आहे. खूप चविष्ट होतो हा मटण रस्सा आणि ही रेसिपी आवडली तर एक like जरूर करा. चला तर आता रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, मी पद्मजा, अलिबागची चवमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज मी अगदी झटपट होणारा मटण रस्सा तयार करणार आहे. खूप छान चवीला छान लागतो. चला तर आता रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी 1 किलो मटण घेतलेलं आहे आणि हे मटण आहे ते स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. तर त्याला मी हळद लावून घेणार आहे. तर 1 किलो मटणला अर्धा चमच हळद लावून घेणार आहे. आणि इथे आलं लसण आणि एक हिरवी मिरची आणि थोडी कोथिंबीर बारीक केलेलं आहे. हे मिक्स करून घ्यायचं आणि 10 मिनटं मी फ्रीजरमध्ये ठेवून देणार आहे. आणि तोपर्यंत मी वाटणाची तयारी करणार आहे. कांदा वगैरे कापून घेणार आहे. ते मिक्स करून घेतलं तर 10 मिनटं हे मटण आहे ते मॅरिनेशनसाठी मी फ्रीजरमध्ये ठेवून देणार आहे. मटण आहे ते मी फ्रीजरमध्येच ठेवून दिलेलं आहे. तोपर्यंत मी कांदा आहे ते फोडणीमध्ये परतून घेणार आहे. तर इथे पातेलं ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये तेल घातलेलं आहे. जेवढं तेलाचं प्रमाण आता तुम्हाला कमी जास्त तुम्ही घेऊ शकता. मी 1 किलोच्या प्रमाणानुसार इथे तेल घेतलेलं आहे. तर त्याच्यामध्ये हिंग घालून घेते आणि इथे तमालपत्र आणि दालचिनी घालून घेते. आणि इथे 2 मोठे कांदे उभे चिरून घेतलेले आहेत. कांदा आहे तो एकदम कुरकुरीत होईपर्यंत परतून द्यायचा आहे. म्हणून मटण आहे ते फ्रीजरमध्ये ठेवून द्यायचं. तेवढ्या वेळात वेळेची पण बचत होते, बाकीचं जर आपण तयारी करून घेतली तर. आणि मी खोबरंसुद्धा भाजून घेतलेलं आहे. आता त्याच्यामध्ये मी खोबरंसुद्धा भाजून घेतलेलं आहे. आता हे खोबरं आहे ते बारीक कापून मिक्सरला बारीक करून घेणार आहे. पण मिक्सरला बारीक करताना पाणी वगैरे घालून घेणार नाही. थोडंसं लसण, थोडी हळद घालून घ्यायची आहे फोडणीमध्ये. मटणला हळद लावलेली म्हणून फोडणीमध्ये जरा हळदीचं प्रमाण मी कमी घेतलेलं आहे. आणि गॅसचा फ्लेम फास्ट करायचा आहे. फास्ट करूनच कांदा कुरकुरीत करून घ्यायचा आहे. गॅसचा फ्लेम जर तो तुम्ही स्लो केला तर मग कांद्यामध्ये जो तेल घातलेला असतं ते कांदा जास्त शोषून घेईल आणि मग कांदा पटकन कुरकुरीत होणार नाही. कांदा आहे तो पूर्ण असा कुरकुरीत झालेला आहे. जोपर्यंत असा कांदा होत नाही तोपर्यंत मटण ह्याच्यामध्ये घालून घ्यायचं नाही. आता मी मटण घालून घेणार आहे आणि कांदा वगैरे कापण्यासाठी आणि कुरकुरीत तेलामध्ये तळण्यासाठी 10 ते 15 मिनटं गेलेली आहे. म्हणजे मला वेगळा वेळ गेलेला नाही मटण मॅरिनेशनला ठेवून. आणि जोपर्यंत कांदा कुरकुरीत झाला नाही तुमचा तर इथेच मटणाची चव जरा कमी होते, म्हणून कांदा हा नेहमी कुरकुरीतच झाल्यावर ह्याच्यामध्ये मटण घालून घ्यायचं आहे फोडणीला. आता पाणी घालून घेणार नाही, पाणी वाफेवर ठेवून देणार आहे. वाफेवरचंच गरम पाणी ह्या मटणामध्ये घालून घेणार आहे. तर वाफेचं पाणी आहे ठेवलेलं ते असं गरम झालेलं आहे, तर तेच मी घालून घेतलेलं आहे. आणि इथे एक बटाटा घेतलेला आहे, बटाटासुद्धा लगेच घालून घेणार आहे आणि जरा मोठा कापून घेतलेला आहे. आणि हा बटाटा विरघळला की मटणाला चव छान लागते, म्हणून थोडासा तरी विरघळला पाहिजे, म्हणून मी लगेच बटाटा ह्याच्यामध्ये घालून घेतलेला आहे. आणि हे वाफेचंच पाणी सुटलेलं आहे आणि वाफेवरचं थोडंसं घातलेलं आहे पाणी. आता पुन्हा वाफेवर पाणी ठेवून देते 5 मिनटं. आता मटण फोडणीला घालून 15 ते 20 मिनटं झालेली आहे, तर मी मसाला घालून घेते. तर ह्या चमच्याच्या मेजरने मी 2 चमच मसाला घालून घेणार आहे. जरा झणझणीतच करणार आहे म्हणून मसाल्याचं प्रमाण थोडं जास्त घेतलेलं आहे. चवीनुसार मीठ. आता इथे मटण आहे ते तयार होतच आलेलं आहे, तर त्याच्यामध्ये मी एक मोठा चमचा मटण मसाला घालून घेणार आहे. आणि जेव्हा मटणाचं जेवण असतं तेव्हा आपल्याला भरपूर वेळ लागतो जेवण तयार करायला, पण मी अगदी वेळेची बचत करून पटकन हे जेवण तयार झालेलं आहे. पाऊण तासात सगळी तयारी करण्यापासून जेवण तयार झालेलं आहे. इथे मी भाजी केलेली आहे मटारची, मटार फ्लावर, आणि इथे वांग्याचं भरीत तयार झालेलं आहे, म्हणजे होते वांग्याचं भरीत. आणि इथे मटण, सगळं माझं जेवण पाऊण तासात तयार झालेलं आहे. असं झटपट असं जेवण तयार होतं. आता हे मटण आहे ते तयार होतच आलेलं आहे.
तर मटण आहे ते तयार झालेलं आहे. तर इथे मी खोबरं घालून घेते. वाटणामध्ये पाणी वगैरे घातलेलं नाही आणि वाटणसुद्धा मी कमी घालणार आहे. कमी घातलं तर चव छान लागेल, म्हणून तुम्हाला पाहिजे असेल तर जेवढं वाटण पाहिजे तेवढं तुम्ही घालू शकता, पण मी इथे कमी वाटणाचंच करणार आहे मटण. तर इथे फक्त 5 चमचच मी खोबरं घालून घेतलेलं आहे. थोडीशी कसुरी मेथी आणि इथे मी थोडंसं जायफळ किसून घालणार आहे. चविष्ट असा मटण रस्सा तयार झालेला आहे. आता मी गॅस बंद करून घेते. मस्त अशी मटण रश्श्याला तर्री आलेली आहे. असं खूप चविष्ट असे मटण रस्सा तयार झालेला आहे. तर ही आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे नक्की कमेंट करायला विसरू नका आणि रेसिपीला मस्त असं मटण रश्श्याला तर्री आलेली आहे. खूप चविष्ट असं मटण रस्सा तयार झालेला आहे. तर ही तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला subscribe करा. त्याच्यामुळे मला अशाच नवनवीन रेसिपी करण्याची प्रेरणा मिळेल. धन्यवाद. गॅस बंद करू.